नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव अश्विनी. अश्विनी फॅशन या नवीन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे साधा फोर टक्स अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज डायरेक्ट कापडावरती कसा कट करायचा. आपण बघू शकता इथं मी पीस घेतलेला आहे. आपल्याला अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज फोर टक्स डायरेक्ट कापडावरती कट करायचा आहे. मी इथं पिसाची घडी घालून घेते. बघू शकता आपण, मी डबल फोल्ड करून अशी पिसाची घडी करून घेतलेली आहे. आपल्याला जेवढ्या साईजचा पाहिजे तेवढी घडी करायची आणि त्याला डबल फोल्ड करून घ्यायची आणि समोरचा एक्स्ट्राचा भाग आपल्याला बाहीसाठी ठेवायचा आहे. मी दाखवल्याप्रमाणे इथं तुम्ही घडी करून घेऊ शकता. आपली घडी झालेली आहे. आता आपण डायरेक्ट कपड्यावरती दोन्ही भाग एकदाच मार्क करून घेणार आहोत. हा राहिलेला समोरचा एक्स्ट्राचा भाग आपण बाहीसाठी वापरणार आहोत. बघू शकता एकदम कमीत कमी कपड्यामध्ये जास्तीत जास्त मोठा ब्लाऊज कसा शिवायचा ते मी तुम्हाला सांगते. हा तर माझा सध्या अठ्ठावीस साईजचाच ब्लाऊज आहे. नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोठ्या साईजचा पण ब्लाऊज दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण इथं उंची मोजून घेऊया ब्लाऊजची. आपल्या ब्लाऊजची उंची आहे साडे अकरा इंच, प्लस त्याच्यामध्ये एक इंच वाढवून आपल्याला साडेबारावर मार्क करून घ्यायचा आहे.
साडेबारा इंच शोल्डर घ्यायचे आहे आपल्याला सव्वा पाच इंच.
मी दाखवल्याप्रमाणे साडेबारा इंचवर मार्क करून घ्यायचा आहे.
आपण तीन इंचावर एक टिक करूया आणि सव्वा दोन इंचावर गळ्यासाठी टिक करून घेऊया.
आपलं शोल्डर आहे सव्वा पाच इंच, प्लस त्याच्यामध्ये सव्वा दोनचा आपला गळा राहील आणि तीनचं शोल्डर राहील, पाचचा आपला मोंढा राहील आणि समोरचा गळा पण पाच इंचाचाच आहे.
आपल्याला मोंढा घ्यायचा आहे पाच इंच. पाहू शकता आपण पाच इंच मोंढा घेतला आहे.
गळा खोली.
आपल्याला आपली गळा रुंदी घ्यायची आहे पाच इंच,
आता आपण समोरच्या गळ्याची गळा खोली टाकून घेऊया.
गळा खोली
इथं मी समोरच्या गळ्याची गळा खोली पाच इंचावर टाकून घेतलेली आहे.
गळ्याची सव्वा दोन इंच,
सव्वा दोन इंच गळा रुंदी,
आपल्याला इथं स्क्वेअरमध्ये राऊंड शेप करून घ्यायचा आहे. आपला फ्रंट साईडचा गळा तयार झालेला आहे.
अर्धा इंच अंतर ठेवून गोलाकार करून घ्यायचा आहे.
आपले अठ्ठावीस साईज
हा झाला आपला समोरचा गळा.
ब्लाऊज आहे.
हा आपला आहे मोंढा.
सात
आता आपण अठ्ठावीस म्हणजे सात आणि त्याच्यामध्ये प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी नऊ वर मार्क करून घेऊया.
प्लस दोन इंच फिटिंगसाठी पाहू शकता आपण आपण नऊ इंच घेतलेला आहे.
हा झाला आपल्या ब्लाऊजचा समोरचा भाग. आता आपण पाठीमागचा गळा आणि समोरचा गळा
आपण आता इथं समोरचा गळा प्लस अर्धा इंच पाठीमागचा गळा, दोन्ही गळ्यांचे इथं मार्किंग करून घेणार आहोत.
एकदाच मार्क करणार आहोत. एक इंचावर समोरचा मोंढा आणि समोर अर्ध्या इंचावर पाठीमागचा मोंढा. हा झाला आपला समोरचा मोंढा आणि हा झाला आपला पाठीमागचा मोंढा.
हा आपला समोरचा आणि हा आपला
अगदी सोप्या ट्रिकसोबत हा समोरचा मोंढा.
पाठीमागचा गळा झालेला आहे. आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे.
आता आपण ब्लाऊजची उंची मोजूया.
पाहू शकतो आपण तेरा इंच घेतलेला आहे.
इथं आपल्याला फक्त एवढाच बदल करायचा आहे की समोरच्या भागामध्ये आहे त्या मापापेक्षा अर्धा इंच वाढवायचं, म्हणजेच तेरा इंच, कारण आपल्याला क्रॉसपट्टी जोडण्यासाठी अर्धा इंच जास्तीचं शिलाई मार्जिन लागतं.
पाहू शकतो आपण आपण इथं पूर्ण तेरा इंच घेतलेला आहे. आपल्याला फोर टक्सच्या ब्लाऊजमध्ये अर्धा इंच उंची समोरच्या भागाची वाढवून घ्यायला लागते.
आता आपण हे सर्व भाग, सर्व रेषा आपण आता हे जोडून घेऊया.
आपण इथं ड्रॉ करून घेऊया. आपल्याला ही रेष आणि ही रेष जोडून घ्यायची आहे.
फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचंय, समोरच्या भागामध्ये दीड इंच प्लस करायचं आणि पाठीमागच्या भागामध्ये एक इंच.
पाहू शकतो आपण दोन्ही रेषा जोडून दोन्ही रेषा इथे जोडून झालेल्या आहेत.
हा आपण समोरचा भाग बघत आहोत. सर्व लाईन जोडून घ्यायची. आपला हा ड्रॉप तयार झाला आहे.
हा आपला समोरच्या गळ्यात फोर टक्स ब्लाऊजचा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे.
आता आपण क्रॉस पट्टीचं माप टाकूया.
आता आपण याच्यामध्ये क्रॉस पट्टी काढूया. गळ्याच्या साईडने तीन इंच
आपलं आता हे समोरच्या भागाचं पूर्ण मार्किंग झालेलं आहे. आपण आता क्रॉस पट्टी बघूया.
आणि फिटिंगच्या साईडने अडीच इंच.
आपली क्रॉस पट्टी समोरच्या साईडला तीन इंच आणि कंबरपट्टीच्या साईडला अडीच इंच.
आपण आता ह्याला जोडून घेऊया.
आता आपण अडीच आणि तीन हे दोन्ही पण भाग जोडून घेऊया.
आपल्याला पाव इंच तिरपी ही क्रॉस पट्टी जोडायची आहे.
वर पाव इंच एक्स्ट्रा मार्जिन घेऊन आपल्याला थोडासा गोल आकार द्यायचा क्रॉसपट्टीला, म्हणजे आपली कम क्रॉसपट्टी छान बसेल.
पाहू शकता ही आपली क्रॉस पट्टी आहे आणि हा आपला फ्रंटचा भाग आहे. आपण याला आता टक्स देऊन घेऊ.
ही आपली क्रॉसपट्टी, हा आपला समोरचा भाग.
आपला पहिला टक्स साडेतीन अंतरावर
आता आपण टक्स टाकून घेऊया.
आपला पहिला टक्स हा
आपलं फोर टक्स ब्लाऊज आहे.
दीड इंचाचा राहील.
साडेतीन इंचावर टक्स घ्यायचा आहे, दीड इंचाचा.
आपल्या साध्या ब्लाऊजमध्ये फक्त हा दीड इंचाचा जो मेन टक्स आहे हाच महत्त्वाचा आहे.
हे आपलं दीड इंच अंतर झालेलं आहे. टक्सची उंची प्लस अर्धा इंच अलीकडच्या साईडला आणि अर्धा इंच पलीकडच्या साईडला,
अर्धा इंच इकडून, अर्धा इंच इकडून. तर आपण हे दोन्ही भाग एकमेकांना जोडून घेऊया.
अर्धा इंच अलीकडं आणि अर्धा इंच इकडे. मी आता हे दोन्ही भाग जोडून घेते.
आपला हे समोरचा टक्स झालेला आहे. आता आपल्याला इथून एक टक्स घ्यायचा आहे.
आता हे आपलं समोरचा टक्स तयार झालेला आहे.
हा आपण तीन इंच अंतरावर घेणार आहोत.
आपण आता मोंढ्याच्या साईडचा टक्स अडीच इंचावर घेणार आहोत.
हा आपला टक्स
पाहू शकता,
झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला एक इंच अंतर घ्यायचं आहे.
समोरच्या मोंढ्यापासून अडीच इंच अंतर घ्यायचं आहे आपल्याला.
हा टक्स आपल्याला साधारणतः चार इंचाचा घ्यायचा आहे आणि हे साडेपाच इंच, साडेपाच इंचाचं होतं पावणे तीन इंच,
आता आपण साईडचा टक्स घेऊया साडेचार इंचाचा. आपल्याला साईडची उंची मोजायची साडेपाच इंच आहे. साडेपाच इंचाचं अर्ध करू आपण पावणे तीन इंच.
पाहू शकता पावणे तीन इंच. तर आपण पावणे तीन इंचावर साडेचार इंचावर हा टक्स मारून घेऊया.
पाहू शकता आपण पावणे तीन इंचावर टिक करून घेतली. आता आपण साडेचार इंचावर
आता आपला शेवट आणि
एक मार्किंग करून घेऊ. आता आपला हा साईडचा टक्स झालेला आहे.
लास्टचा हा आहे आपला अडीच इंचावर
आता हे आपले झाले तीन टक्स. आता आपण चौथा टक्स टाकूया हुकलुक पट्टीच्या साईडचा. हुकलुक पट्टीच्या साईडला आपल्याला दोन ते अडीच इंचावर टक्स घ्यायचा आहे.
हा आपला टक्स आहे. हा आपला टक्स आहे. हे आपण भाग जोडूया. हे बघू शकता,
आता आपण हे सर्व भाग एकमेकांना जोडून घेऊया.
हा आपला समोरचा भाग तयार झालेला आहे.
तुम्ही पण टक्स टाकताना असा तुमचा चौकोनी स्क्वेअर तयार झाला पाहिजे.
आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया.
हे आपला साईडचा भाग झालेला आहे. ही आपली क्रॉसपट्टी आहे.
आता आपल्याला ही क्रॉसपट्टी अखंड साधा ब्लाऊज आहे बिना अस्तरचा, म्हणून आपल्याला ही क्रॉसपट्टी इथून कट करून इकडे फोल्ड करून याला डबलची क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची आहे.
आता आपण क्रॉसपट्टी आणि समोरच्या भागाचं कटिंग बघूयात. आता ही क्रॉसपट्टी आपल्याला इथून कट करायची आणि ह्या साईडला फोल्ड करून लगेच अखंड क्रॉसपट्टी काढून घ्यायची, कारण हा आपला साधा ब्लाऊज आहे.
सर्वप्रथम आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला ही क्रॉसपट्टी कट करायची.
साध्या ब्लाऊजला दोन्ही पण पिसाच्याच क्रॉसपट्ट्या लावतात.
हे पाहू शकता आपण,
मी डायरेक्ट कापडवरती कटेच्यामुळे करत आहे की साधा ब्लाऊज आहे आणि साध्या ब्लाऊजला जास्त कापड लागतो अस्तरच्या ब्लाऊजपेक्षा.
पाहू शकता आपण ही आपली क्रॉसपट्टी झालेली आहे.
आता आपली क्रॉसपट्टी आपण कट करून घेऊया.
आता हा कापड आपण बाजूला काढणार आहोत.
क्रॉसपट्टीचा पूर्ण कापड आपण कट करून घेऊ.
पाहू शकता.
फक्त आपल्याला वरचा भाग कापायचा आहे, खालचा भाग कापायचा नाही.
आता ही ही साधा ब्लाऊज असल्यामुळे हीच क्रॉसपट्टी आपल्याला डबलमध्ये फोल्ड करायची आहे.
आता ही आपण फोल्ड करू
पाहू शकता आपण या पद्धतीने,
आणि एका क्रॉसपट्टीच्या दोन क्रॉसपट्ट्या करून घेऊ, म्हणजे आपल्याला अखंड क्रॉसपट्टी जोडता येईल.
अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. ही झाली आपली डबलची क्रॉसपट्टी.
बघू शकता आपण अशा प्रकारे. आता आपल्याला ही क्रॉसपट्टी कट करून घ्यायची.
काहीही जास्त करायची गरज, झंझट गरज नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज शिवायचं शिकवेल.
अगदी जशीच्या तशी
ही ही आपली दोन्ही पण क्रॉसपट्ट्या तयार झालेल्या आहेत.
ही आपली क्रॉसपट्टी तयार झाली.
आता आपण ह्या अशा पद्धतीने जोडू शकतो.
ही क्रॉसपट्टी आपण फोल्ड करून अशी अखंडच जोडू शकतो अशा पद्धतीने.
आपण ही क्रॉसपट्टी आता बाजूला ठेवूया. आता हा आहे आपला फ्रंट साईडचा भाग.
आता हे आपण बाजूला ठेवूया.
आता आपण आधी काय करू, पाठीमागचा गळा इथे टाकून घेऊया.
आपण आता राहिलेला वरचा भाग कट करून घेऊ.
तर आपल्या पाठीमागच्या गळ्याची उंची आहे
हा आहे आपला खालचा भाग, हा आहे वरचा भाग. आता आपण सर्वप्रथम पाठीमागच्या साईडची उंची टाकून घेऊयात. पाठीमागची उंची आणि गळा, पाठीमागच्या गळ्याची आपल्या खोली आहे साडेसात इंच.
आपला हा कापड थोडासा सरकून घ्यायचा.
साडेसात इंचवर मार्क केलं.
आपल्या गळ्याची खोली आहे साडेसात इंच.
थोडंसं वरचा कापड साईडला सरकवून घेऊ.
तर आपण इथून एक मारून घेऊया. हे आपण साईडला ठेवू.
थोडासा कापड सरकून घेऊन आपण गळ्याची रुंदी टाकू.
आपल्या
पाठीमागच्या गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच, कारण हा छोट्या साईजचा ब्लाऊज आहे, गळा पण काही जास्त मोठा नाही, त्यासाठी सव्वा दोन रुंदी गळ्याला भरपूर होते.
आता आपण सव्वा दोन इंच हे झालं आपल्या
आता आपण हे मार्क करून घेऊया.
पाठीमागच्या भागाचं कटिंग.
हे झालं आपलं पाठीमागचं. आता आपण आधी समोरचा भाग कट करू आणि नंतर पाठीमागचं राहिलेलं मार्किंग करू आणि नंतर पाठीमागचा भाग कट करू.
आता आपण काय करणार आहोत, हा समोरचा भाग आणि हा पाठीमागचा भाग. आता आपण सर्वप्रथम हा समोरचा भाग कट करून घेऊया.
कपड्याची घडी ठेवत असताना बंद भाग आपल्या साईडने आला पाहिजे.
बघू शकता आपण,
आता आपण समोरच्या गळ्या फक्त वरचा दोन भाग कापून घ्यायचे आपल्याला, खालचा पीस आपल्याला कट करायचा नाही.
हे आपण समोरचा भाग कट करून घेऊया. आपल्याला कुठेही कापड वाया घालायचं नाहीये.
खालचा पीस आपण जर कट केला ना तर आपले दोन्ही पण गळे कापले जातील, त्यासाठी फक्त वरचा भाग आपल्याला दोन घड्या कट करून घ्यायच्या, खालचा भाग तसाच ठेवायचा.
हे पाहू शकता आपण, हा आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. आता आपण हा कट करून घेऊया.
आता बघू शकता कापड बाजूला करून आपण
पाहू शकता आपण,
समोरचा तेवढा भाग कट करून घेऊया. खालच्या साईडचा मोंडा आहे समोरचा, ते मोंडा पण आपण कट करून घेऊया.
हे आपल्या समोरच्या भागाचं
वरचा मोंडा जशाच तसाच ठेवायचा, जेणेकरून आपल्याला पाठीमागचा भाग कट करताना वेगळं माप टाकायची गरज नाही.
कटिंग तयार झालेलं आहे. चला तर मग तर आपण
कटिंग करताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं, वरचे दोन भाग तितकेच कट झाले पाहिजे, खालचा कपडा अजिबात कटला नाही पाहिजे.
समोरचा भाग आणि हा आपला पाठीमागचा भाग, तर आपण हे समोरचा भाग कट करून घेऊया.
आपण आता हा समोरचा भाग कट करून घेऊ आणि नंतर पाठीमागचा भाग कट करू.
पाहू शकता आपण
आता हे आपला समोरचा मोंढा आहे एक इंचाचा. आपण आता हे सर्व कट करून घेऊया. आपण बघू शकतो
हे आपला समोरचा भाग तयार झालेला आहे.
आपला हा समोरचा भाग कट झालेला आहे.
आता आपण ह्याला बाजूला ठेवून घेऊ. तर आता आपण इथे जसेच आहे तसेच या भागावर आपण टाकणार आहोत पाठीमागचा गळा, पाठीमागचा मोंढा आणि पाठीची उंची.
आता आपण हे बाजूला ठेवू. आता आपण घेऊया पाठीमागची साईड. तर पाठीमागच्या साईडला आपण गळा जशाचा तसा समोर जोडून घेऊया आणि नंतर पूर्ण उंची टाकूया.
तर ही आहे आपल्या पाठीच्या गळ्याची उंची साडेसात इंच प्लस अर्धा इंच, रुंदी आहे सव्वा दोन इंच.
आपल्या गळ्याची उंची आहे साडेसात इंच
आता आपण हे एकमेकांना जोडून घेऊया. पाहू शकता आपण हे आहे आपल्या पाठीचा
आणि रुंदी आहे सव्वा दोन इंच.
गळा,
आता आपण गोलाकार देऊन घेऊ गळ्याला.
ही आहे आपली उंची साडेबारा इंच.
आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे.
आपण आता ह्याच पद्धतीने पाठीचा भाग पण कट करून घेऊया.
आपल्या ब्लाऊजची उंची आहे साडेबारा इंच. समोरच्या भागामध्ये आपण अर्धा इंच जास्त मार्जिन केलं होतं,
पाहू शकता आपण या पद्धतीने आपण पाठीचा भाग
कारण आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच जास्त मार्जिन लागतं, म्हणून आपण समोरचा भाग तेरा आणि पाठीमागचा भाग साडेबारा इतक्या मापाचा कट करणार आहोत.
कट करून घेऊ. पाहू शकता आपल्याला मोंढा कट करायचा, आपल्याला मोंढ्याची मार्किंग करायची गरज नाही, आपण हाच मोंढा डायरेक्ट कापडावरती आता कट करून घेऊया.
आता आपलं हे पाठीमागच्या भागाचं मार्क मार्किंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया.
पाहू शकता आपण अगदी कमी कापडामध्ये ब्लाऊज कसं कट करायचं हे मी तुम्हाला सांगत आहे.
अगदी जशाच्या तसंच ठेवून आपल्याला हे कट करायचं आहे कमी वेळामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने हे कटिंग होतं
हा आपण कपडा बाजूला करूया. हा आता आपण हे अगदी जसंच्या तसं कट करून घेऊया.
आणि कपडा पण कमी लागतो आपल्याला.
सर्वप्रथम आपला हा पाठीचा गळा
जास्तीत जास्त मोठ्या साईजचा ब्लाऊज कमीत कमी कापडामध्ये कसा कट करायचा ते मी तुम्हाला सांगत आहे.
आपण आता ह्या पद्धतीने पूर्ण हा
सर्वप्रथम आपण पाठीचा गळा कट करून घेऊया.
गळा कट करून घेऊया. पाहू शकता आपण
गळ्याचं कटिंग करताना आपल्याला एकदम व्यवस्थित कटिंग करायचं, नाहीतर आपला गळा मोठा होऊ शकतो.
हे हा जो आपला कापड आहे तो आपल्याला हुकलूक पट्टीसाठी किंवा पाठीमागच्या घुमट पट्टीसाठी कामाला येऊ शकतो.
आता आपला पाठीमागचा गळा पण तयार झालेला आहे आणि हा कापड आपण हुकलूक पट्टीसाठी किंवा मग पाठीच्या पट्टीसाठी वापरू शकतो, कंबरपट्टीसाठी.
हा आपला हा आपला कापड आहे तो आपल्याला जी पाठीमागची पट्टी लावायची असते ना, त्या पट्टीला टक्स पट्टी ही कापड.
हीच आहे आपल्या कापडाची बचत.
जर मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल तर अशा पद्धतीने काटकसर करून आपल्याला कपडा पुरवावा लागतो, नाहीतर मग आपल्याला दुसऱ्या पट्ट्या जोडाव्या लागतात.
कामाला येतो दाबपट्टीला. आपण हा कपडा तर बाजूला ठेवूया. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हा आहे आपला पाठीमागचा भाग. आपण हा आहे तसा जसा तसा कट करून घेऊ.
त्यासाठी ह्या पद्धतीने ब्लाऊज तुम्ही पण कट करू शकता.
चला तर मग आपण कट करूया.
ह्याच्यामध्ये आपल्याला पेपर कटिंग करायची अजिबात गरज नाही. आता आपण पाठीमागचा मोंढा कट करून घेऊया.
पाहू शकता आपण आहे तसं
आपला पाठीमागचा मोंढा आहे दीड इंचाचा.
कटिंग करून घेत आहे.
आता आपलं पूर्ण मार्किंग आहे तसं तसंच आपण कट करून घेऊ. तर हे आपला पाठीमागचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. बघू शकता आपण किती कपडा इथं उरलेला आहे, जे आपल्याला बाहीला कामी येतं, कारण साध्या ब्लाऊजमध्ये बाही खूप मोठी असते आणि त्याला कपडा पण फार लागतो.
कापड आपण बाजूला ठेवून घेऊया. आता हा झाला आपला पाठीमागचा साईडचा भाग,
तर पाहू शकता हे आहे आपला पाठीचा भाग, अगदी सोप्या पद्धतीने.
हा झाला आपल्या समोरचा भाग आणि ही झाली आपली
हे आहे आपला समोरचा भाग
क्रॉस पट्टी. हे आपण पाहू शकता
आणि ही आहे आपली क्रॉस पट्टी.
अशा पद्धतीने.
बघू शकता पाठीचा भाग, समोरचा भाग आणि क्रॉस पट्टी.
तर बघू शकता आपण मैत्रिणींनो,
तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीने फोर टक्स ब्लाऊज अठ्ठावीस साईज कपड्यावर कसा कटिंग करायचा ते सांगितलेलं आहे.
आज आपण साध्या ब्लाऊजचं अठ्ठावीस साईजचं
हा माझा नवीन चॅनल आहे Ashwini fashion आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे.
फोर टक्सचं ब्लाऊज डायरेक्ट कापडावरती कसं कट करायचं ते पाहिलेलं आहे. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझी माहिती आवडत असेल तर अशा नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करवा, तुमची प्रतिक्रिया मला कळवा.
चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, ऑलमध्ये क्लिक करून.
आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा माझ्या चॅनलचा पहिलाच व्हिडिओ आहे.
मी पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची माहिती तुम्हाला सांग सांगणार आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा.
Thank you.